कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
कोपरगाव नगर परिषदेत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची पहिली सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी कोपरगाव नगर परिषद कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेमध्येच उपनगराध्यक्ष त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यामुळे सर्वांचेच लक्ष या सभेकडे लागलेले आहे. उपनगराध्यक्षपद त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवक पद निवडीची प्रक्रिया नेमकी कशी आहे या संदर्भात माहिती दिली आहे कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी. सर, नगर परिषदेत उपनगर अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम कशा पद्धतीने आहे, काय सांगाल?
कोपरगाव नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा ही दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1 वाजता आयोजित केलेली आहे. या आयोजित केलेल्या सभेमध्ये पहिला जो विषय आहे तो उपाध्यक्ष निवडीचा विषय आहे. या उपाध्यक्ष निवडीसाठी या ठिकाणी मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये उपाध्यक्षपदाचे फॉर्म भरले जातील. त्यानंतर आलेल्या फॉर्मची छाननी करून त्या ठिकाणी वैध अवैध फॉर्म ठरवले जातील आणि त्यानंतर माघारीसाठी वेळ दिला जाईल आणि माघारीनंतर आवश्यकता असल्यास मतदानाने या ठिकाणी उपाध्यक्षाची निवड होईल.
सर, स्वीकृत नगरसेवकांच्या बाबतीत सर कशी निवड प्रक्रिया कशी आहे आणि काय त्याला क्रायटेरिया आहे?
स्वीकृत नगरसेवकांसाठी माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्यामार्फत या ठिकाणी पदनिर्देशित अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी शिर्डी यांची पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. जे स्वीकृत नगरसेवकांसाठीचे जे अर्ज आहेत ते अर्ज गटनेत्यांच्या मार्फत या प्रांतसाहेबांकडं ते सुपूर्द करायचे आहेत. प्रांतसाहेब त्या अर्जांची छाननी करून त्यांची यादी नगर परिषदेला सुपूर्द करतील आणि उपाध्यक्षाच्या निवडीनंतर या ठिकाणी जे संख्याबळ आहे गटांचं, त्या गटांच्या संख्याबळाच्या आधारावरती या ठिकाणी घोषणा पीठासन अधिकारी यांच्यामार्फत केली जाईल.
सर, त्याला काय क्रायटेरिया आहे, काय सांगाल?
या ठिकाणी जे नामनिर्देशित सदस्यांची नियुक्ती करायची आहे याच्यासाठीचे 2010मध्ये जे नियम बनवलेले आहेत त्या नियमानुसार या ठिकाणी 5 क्रायटेरिया किंवा 5 ज्या अर्हता आहेत त्या नमूद केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक तर तो वैद्यकीय व्यावसायिक असावा, त्याने 5 वर्षे वैद्यकीय सेवा केलेली असावी. त्यानंतर तो विधिज्ञ असावा, त्याने त्या क्षेत्रामध्ये त्याची 5 वर्षाची सेवा झालेली असावी. त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते मुंबई सार्वजनिक विश्वस्त संस्था नियम 1950च्या अंतर्गत तो या ठिकाणी पदाधिकारी म्हणून त्याच्यामध्ये 5 वर्षे काम केलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर त्याला त्याचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम असलं पाहिजे. त्याशिवाय या ठिकाणी तो शिक्षणतज्ज्ञ असावा, मुख्याध्यापक असावा, सेवानिवृत्त मुख्याध्यापक किंवा या ठिकाणी जे प्राचार्य असतील ते सुद्धा चालतील. आणि पाचवा जो आहे त्याच्यामध्ये तो सेवानिवृत्त नगरपरिषदेशी संदर्भित प्रशासन चालवणारा सेवानिवृत्त मुख्याधिकारी किंवा सहाय्यक आयुक्त किंवा उपायुक्त सेवानिवृत्त अशी अर्हता नमूद केलेली आहे.